गेल्या काही दिवसांपासून सिन्नर नगर परिषद हद्दीतील विजयनगर परिसर विविध समस्यांनी ग्रासले असून या भागात होणारा पाणीपुरवठा देखील अनियमित व दूषित पाण्याचा होत असल्याची तक्रार येथील रहिवासी यांनी केली आहे. या समस्येकडे सिन्नर नगर परिषद प्रशासन हेतू पुरस्कर दुर्लक्ष करीत असल्याचे देखील येथील नागरिकांचे म्हणणे आहे. होत असलेला दूषित पाणी पुरवठ्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. शहरातील विजयनगर परिसरातील शिक्षक कॉलनी भागातील पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फुटल्याने नागरिकांना गढूळ पाणी पुरवठा होत आहे. याबाबत येथील नागरिकांनी सिन्नर नगर परिषद प्रशासनास वारंवार तक्रार करूनही या समस्येकडे दुर्लक्ष केल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. तसेच या भागात मोठ्या प्रमाणावर नागरी सुविधांचा अभाव असल्याची तक्रार देखील येथील देवरे, प्रकाश जगताप, काजळे, मनीषा शेजवळ, ॲडव्होकेट विलास पगार, गवळी, तोरे, सोमासे, ललित सोनवणे आदींनी केली आहे. याबाबत तात्काळ उपाययोजना करून रहिवाशांना सदरील समस्येतून मुक्त करण्याची मागणी होत आहे. याबाबत प्रभागातील नगरसेवकांनी तात्काळ या समस्येची दखल घेत संबंधित विभागाला पाईपलाईन दुरुस्ती करण्याच्या सूचना केल्या असल्याचे समजते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आम्ही विजयनगरवासीय या ठिकाणी पाण्यासंदर्भामध्ये थोडीशी तक्रार मांडतो आहोत की नगरपालिकेचं जे पाणी येत आहे त्या पाण्यामध्ये अतिशय घाण आहे, तसंच ते दूषित पाणी येतं आहे, पाण्याला वास येतो आहे आणि आमची जी पाईपलाईन आहे ती पाईपलाईन जवळजवळ तीन ते चार ठिकाणी लिकेज आहे. लिकेज असल्याकारणाने संपूर्ण पाणी परत तेच घाण पाणी मध्ये येतं आणि ते आमच्या पिण्याच्या दृष्टीने आम्हाला ते पुरवलं जातं आणि हे आमच्या आरोग्याच्या दृष्टीने हा खेळ चालला आहे असं आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. या संदर्भात आम्ही आमचा व्हिडिओ काढून पाणी कुठे कुठे लिकेज आहे हे पण पाठवलेलं आहे. त्याचप्रमाणे जो पाणी सोडतो त्या पाणी सोडणाऱ्यांना बोलवून त्यांना आठ दिवसापूर्वी सगळं दाखवलं, परंतु याची कोणीही काही दखल घेतलेली नाही आणि शेवटी आम्हाला मग आता सिन्नर न्यूजवाल्यांना बोलून घ्यावं लागलं आणि त्यांना आम्ही आमची तक्रार मांडतो आहोत की आमच्या आरोग्याशी हा जो खेळ चाललेला आहे, नगरपालिकेचा जो खेळ चालवला आहे तो थांबावा, आम्हाला शुद्ध पाणी मिळावं, आमच्या आरोग्याशी कोणी या ठिकाणी अशा प्रकारचे खेळ करू नये, आम्हाला या ठिकाणी न्याय मिळावा आणि शुद्ध पिण्याचं पाणी मिळावं, एवढी मी या ठिकाणी नगरपालिकेला कळकळीचं आव्हान आणि विनंती करतोय.
मी विजयनगर शिक्षक कॉलनीमधली रहिवासी आहे. आमच्या आठ दिवसापासून आमची पाईपलाईन फुटलेली आहे. आम्ही खूप वेळेस नगराध्यक्ष यांना सांगितलं, नगरसेवकांना सांगितलं का पाईपलाईनीचा प्रश्न सोडवा, त्यांनी काही अजूनपर्यंत सोडवलं नाही. याच्यामुळं सगळे म्हणजे डेंग्यूसारखे आजार, चिकनगुनियासारखे आजार हे उद्भवू शकतात. याची तुम्ही दखल घ्यावी एवढीच माझी विनंती आहे.
आता इतक्यात आमच्या देवरे सरांनी ती व्यथा जी सांगितली, पाण्याविषयी ती मांडली आहे. आता दुसरी एक व्यथा मी मांडू इच्छिते मी की जे आमचं इथं ओपन स्पेस आहे, ग्राउंड आहे इथलं, याचं आज इतकं गवत झालेलं आहे, त्याच्यामुळे इतके डास झालेले आहे, आरोग्याला बिलकुल विषय योग्य नाही ते.
गवत खूप झालं, साप साप
तर काय करून तिथे साफसफाई व्हावा, का काहीतरी डेव्हलप करायचं, काहीतरी एखादी नानानी पार्क करावा, कुठं काहीतरी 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 सुशोभीकरण करावं, अशी आमची इच्छा आहे. तुम्ही वाटलं तर प्रत्यक्षात नगरसेवकांना दाखवून बघितलं, नगराध्यक्ष येऊन गेले तर नळाची समस्या दाखवली, गा ओपन स्पेसची समस्या दाखवली, किती गवत वाढवले, सगळं डोळे झाक करतात ते, फक्त करू करू बोलतात आणि काहीच करत नाही. अशी आमची नगरपालिका खूप कळकळीची विनंती.
नमस्कार, आम्ही विजयनगर शिक्षक बँक कॉलनी वासीय या ठिकाणी सर्वप्रथम मी एशियन केबल नेटवर्कचे मनापासून अतिशय आभारी आहे की त्यांनी आम्ही प्रश्न मांडल्याबरोबर प्रत्यक्ष ग्राउंड लेवलला येऊन दखल घेतली आणि आमच्या समस्या नगरपालिका प्रशासनापर्यंत मांडण्याचा ते यशस्वी प्रयत्न करतील अशी आम्हाला आशा आणि इच्छा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या शिक्षक कॉलनी भागामध्ये गेल्या तीन वर्षापासून पाण्याचा अतिशय बिकट आणि गंभीर प्रश्न आहे. याबाबत आम्ही माननीय नगराध्यक्ष तसेच सत्ताधारी गटाचे नगरसेवक आणि विरोधी गटाचे नगरसेवक या सर्वांना प्रत्यक्ष भेटलो, त्यांना इथं बोलवलं, परंतु आश्वासनांच्या पलीकडे आम्हाला काहीच मिळालं नाही. माननीय नगराध्यक्ष किरणजी डगळे साहेब या ठिकाणी येऊन गेले आणि तुमचा प्रश्न पंधरा दिवसात मार्गी लावतो असं म्हणालो म्हणाले. त्याला पंधरा महिने झाले तरी पण त्याला कुठल्याही प्रकारचं कामाची पूर्तता झालेली नाही. आम्हाला या ठिकाणी नवीन कडवा योजनेची पाईपलाईन टाकली, परंतु तीसुद्धा प्रत्यक्षात जोडणी झालेली नाही. या ठिकाणी आम्ही आमच्या स्वखर्चातून जी पाईपलाईन घेतली तिलासुद्धा चार ठिकाणी आत्ता सध्या लिकेज झालेला आहे आणि त्यातून गढूळ आणि दूषित असा पाणी पुरवठा घरामध्ये होतो आणि त्यातून अनेक प्रकारचे कावीसारखे भयानक रोग होण्याची शक्यता आहे. आणि या ठिकाणी जर इथून पुढे भविष्यामध्ये काही आजार उद्भवले तर त्याला संपूर्ण नगरपालिका प्रशासन जबाबदार राहील असं आम्ही सर्व शिक्षक कॉलनीवासियांच्या वतीने नगरपालिका प्रशासनाला विनंती करतो की कृपया आमचं हे जे पाण्याचं पाईपलाईनचं काम आहे ते गेल्या आठ दिवसापासून चार पाच ठिकाणी फुटलं आहे. प्रत्यक्ष विद्यमान नगरसेवक यांना देखील आम्ही सांगितलं, परंतु ते वेगळे उत्तर देतात आणि नगराध्यक्ष वेगळे उत्तर देतात. यामध्ये त्यांच्या राजकारणामध्ये आमचा जीव भरायला जातोय असं मला वाटतं. आणि म्हणून मी आपणा आमच्या सर्व शिक्षक कॉलनीवासियांच्या वतीने विनंती करतो की कृपया या समस्येकडे गांभीर्याने बघावं आणि हा आमचा पाणी प्रश्न मार्गी लावावा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी
एक आहे ना इथे, तीन ठिकाणी आहे इथंच.
आमचा जो ओपन स्पेस आहे त्या ओपन स्पेसमध्ये खूप गवत वाढलेलं आहे आणि त्याचा प्रादुर्भाव डासांच्या मार्फत होतो. डेंग्यूसारख्या सदृश आजारांची साथ आता सर्वत्र आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमची जी स्ट्रीट लाईट आहे ती स्ट्रीट लाईटसुद्धा आठवड्यातून तीन ते चार दिवस बंद असते आणि तक्रार केल्यानंतर त्या कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. म्हणून S C N cable network नेटवर्कच्या माध्यमातून मी आणि आम्ही सर्व शिक्षक कॉलनीवासीय नगरपालिका प्रशासनाला पुनश्च एकदा विनंती करतो की आमच्या या समस्यांचा मार्ग काढावा आणि काम मार्गी लागावं अशी मी विनंती करतो.